नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती देशमुख स्वागत करीत आहे आपल्या सर्वांचं Bharti's recipe corner मध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खास डाळ आणि तांदूळाचा खमंग असा ढोकळा घेऊन आलेली आहे. बघू शकता एकदम स्पॉन्जी असा आपला ढोकळा बनणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि Bharti's recipe corner ला तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायचं आहे. आता याचं प्रमाण नीट लक्षात ठेवा. दोन वाटी तांदूळला मी एक वाटी हरभऱ्याची डाळ इथे रात्रभर भिजत घातलेली आहे. बघू शकता छान आपले डाळ आणि तांदूळ भिजलेले आहे. आता याला आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. जसं आपण इडलीचं बॅटर बनवतो तेवढं थिक आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे दाळ तांदूळ घेतलेला आहे आणि हेच पाणी आपल्याला हे मिश्रण वाटण वाटून घेत असताना त्याच्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून काय होईल की आपलं जे मिश्रण आहे ते लवकर फर्मंट होईल आणि छान फर्मंट होईल. त्यामुळे आपला ढोकळासुद्धा छान स्पंजी असा बनेल. बघा इथे मी अशा पद्धतीने हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. जास्त पाण्याचा वापरसुद्धा आपल्याला इथे करायचा नाही आहे, जास्त पातळही करायचं नाही आहे आणि जास्त घट्टही करायचं नाही आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. बऱ्याच वेळेस काय होतं की सकाळी उठून दररोज दररोज नाश्त्याला काय बनवायचं, आपल्याकडे खूप कमी ऑप्शन्स असतात आणि रोज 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 मुलांना नवीन काहीतरी हवं असतं. तर त्यासाठी आपण एक एक पदार्थ आपल्या Bharti's recipe corner मध्ये सुद्धा ॲड करत चाललो आहोत आणि ते तुम्ही तुमच्यासुद्धा रोजच्या जीवनामध्ये रोजच्या सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये ॲड करू शकता. बघा त्यामध्येच ही सुद्धा एक रेसिपी येते. आपण आप्याची रेसिपी याआधी बघितलेली होती, इडलीची बघितलेली आहे. बघा मी रात्री दाळ तांदूळ भिजू घातले होते हे आणि सकाळी उठून ह्याला मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घेत आहे. आणि ही रेसिपी आपल्याला बनवायची आहे इव्हनिंग स्नॅक्ससाठी. तर बघू शकता हे सर्व छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे तोपर्यंत छान दिवसभर फर्मंटसुद्धा होतं. याला आता मी झाकून ठेवून पाच ते सहा तास छान भिजत ठेवणार आहे.
सहा तासानंतर मिश्रण छान फर्मंट झालेलं आहे.
त्यामध्ये टाकलेलं आहे मी दही, एक छोटी वाटी दही टाकलेलं आहे. तर ते दही मी मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे, त्यामुळे ते पातळ होतं आणि सर्व आपल्याला मिक्स करायला सोपं जातं. बघू शकता छान फ्लफी असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. त्यामध्ये मी आता एक तडका टाकणार आहे. त्यासाठी इथे घेतलेलं आहे मी तेल, त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण पेस्ट टाकली.
थोडं हळद आणि चवीनुसार मीठ आणि जिरे पावडर टाकलेला आहे. हा तडका आपल्याला थोडा थंड होऊ द्यायचा आहे आणि आपला फर्मंट झालेल्या मिश्रणमध्ये टाकायचा आहे. थोडी कोथिंबीरसुद्धा मी याच्यावरती टाकलेली आहे. आता हे मिश्रण थंड होईपर्यंत आपण आपल्याला ज्या भांड्यामध्ये ढोकळा बनवायचा आहे त्याला आपण ऑइल ग्रीस करून घेऊया. बघा, मी या झाकणामध्ये बनवणार आहे, तर त्यासाठी मी या झाकणाला पूर्ण ऑइल लावून घेत आहे सर्व बाजूंनी, म्हणजे आपला ढोकळा एकदम सुटसुटीत निघेल. आता आपलं हे जर जे फ्लफी बॅटर आहे यामध्ये हा तडका मी टाकून घेतलेला आहे आणि हा सर्व बाजूने छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला सोड्याचा वापर करायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये व्यवस्थित बघा, माझा चम्मच केवढा आहे, त्या चमच्याला अर्ध्यालाही कमी मी सोडा टाकलेला आहे आणि त्याच्यावर थोडासा पाणी टाकून त्याला ॲक्टिव्ह केलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, तर फेटून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण एका झाकणामध्ये टाकून आपल्याला ढोकळ्याच्या भांड्यामध्ये टाकून छान टापटाप करून घ्यायचं आहे. आणि मी इथे आधीच कढईवरती पाणी उकळत ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये स्टँड ठेवून त्याच्यावरती ठेवलेलं आहे आपला ढोकळ्याचं बॅटरचं झाकण. आणि आता याला झाकण ठेवून दहा मिनिट आपल्याला होऊ द्यायचं आहे. आपला ढोकळा जोपर्यंत शिजतोच आहे तोपर्यंत आपण घेऊया धो ढोकळ्यावरच्या तडक्याची तयारी करून. इथे मी घेतलेला आहे एक मोठा चमचा तेल, तेलामध्ये टाकलेली आहे मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये काही दोन तीन हिरव्या मिरच्या कट करून आणि तीळ आणि कोथिंबीर टाकलेली आहे. आपला तडका तयार झालेला आहे. आता इकडे बघू शकता आपला चाकूला ढोकळा लागलेला नाही आहे, याचा अर्थ आपला ढोकळाही बनून तयार झालेला आहे. ढोकळासुद्धा आपण आता बाजूला काढून घेऊया. बघा, इथे ढोकळा काढून घेतलेला आहे. आता चाकूच्या साहाय्यानं आपल्याला ज्या हवा ज्या आकारामध्ये हवा आहे त्या आकारामध्ये आपण कट करून घेऊया. बघा, या पद्धतीने मी कट्स करून घेत आहे.
आणि साईडच्या कडासुद्धा आपल्याला चाकूच्या साहाय्याने मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपला ढोकळा एकदम पटकन निघेल आणि सुटसुटीत निघेल, आपल्या त्या झाकणाला चिकटणार नाही. आता यावरती आपण तडका टाकून घेणार आहोत जो बनवला आहे तो. या तडक्यामध्ये मी तीळसुद्धा ॲड केलेले आहेत. बरेच जण काय करतात, तीळ टाकत नाहीत, परंतु तिळामुळे एक क्रंचीनेस आणि क्रिस्पीपणा या ढोकळ्याला येतो, तर खूप टेस्टी तिळामुळे याला ला चव येते, त्यामुळे मी याच्यामध्ये तीळ वापरत असते. बघू शकता आपला तडकासुद्धा ह्याच्यावरती टाकून झालेला आहे. आता आपण याला गार्निश करून घेऊया. ह्याच्यावरती टाकलेली आहे मी थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं ओलं खोबरं मी याच्यावर खिसून घालणार आहे, त्यामुळे आपला ढोकळा दिसायलासुद्धा अप्रतिम दिसेल आणि टेस्टसुद्धा खूप छान येईल. बघू शक शकता टेस्टी असा आपला हा पदार्थ बनवून तयार झालेला आहे. याच्यावरती मी थोडंसं साखर आणि त्याच्यावरती लिंबू सत्वाचं पाणी तयार केलं होतं ते थोडं टाकून घेत आहे. असंही हा ढोकळा खूप खूप सॉफ्ट आणि स्पंजी बनतो. बघा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये काढून दाखवते. बघा भांड्याला आपला ढोकळा बिलकुलसुद्धा चिकटलेला नाही आहे आणि एकदम सॉफ्ट आणि स्पंजी असा बनलेला आहे. मी प्रेस करूनसुद्धा दाखवते. बघू शकता की एकदम स्पंजी असा ढोकळा आपला बनवून तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Bharti's recipe corner ला सबस्क्राईब करा. Thank you.